मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, सकाळपासून बरेच प्रेक्षकांचे मित्रांनो मॅसेज येत होते की विठ्ठल नानांचा कोणता नंदी आज मैदानामध्ये आहे का? तर मित्रांनो, वाकेश्वर मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांचा नाग्या मित्रांनो पळालेला आहे आणि त्याचा निकाल काय हेच तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, या वाकेश्वर मैदानामध्ये गट क्रमांक चौतीसमध्ये मित्रांनो नाग्या पळालेला आहे. सुंदर अशी लढत मित्रांनो सुरू सुरू चालू होती. गाडी सुरुवातीला मित्रांनो पाठीमागं पळत होती, परंतु निकालाला गाडीनं निकाल घेतलेला आहे आणि शेजारील गाडी आणि नाग्याची गाडी या दोन गाड्यांना मित्रांनो या गट क्रमांक चौतीसमध्ये सामना निकाल घोषित केलेला आहे आणि ते सेमीसाठी पात्र झालेत मित्रांनो. आणि गाडीचे ड्रायव्हर हे मित्रांनो मुशरीफ ड्रायव्हर हे मित्रांनो या गाडीचे ड्रायव्हर होते. तर मित्रांनो, विठ्ठल नानांचा नाग्या हा गट क्रमांक चौतीसमध्ये गट पास झाला आहे आणि तो सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो गट क्रमांक चौतीसमध्ये. पुढील सेमीफायनलची जी काही मित्रांनो आपल्याला अपडेट मिळत राहील ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.